SSGM महाविद्यालय कोपरगावच्या वतीने जय भीम पदयात्रा काढत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, सामाजिक न्यायाचे प्रणेते आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त कोपरगाव शहरातील SSGM महाविद्यालयाच्या वतीने जय भीम पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. सदर पदयात्रेला SSGM महाविद्यालयापासून सुरुवात करण्यात आली. ही पदयात्रा येवला रोड, लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे स्मारक मुख्य मार्गावरून जात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा स्मारक येथे या पदयात्रेची सांगता करण्यात आली. या पदयात्रेत रयत शिक्षण संस्था जनरल बॉडी सदस्य ॲडव्होकेट संदीप वरपे, महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर माधव सरोदे, तसेच सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर बाबासाहेब शेंडगे, कला, वाणिज्य व विज्ञान विभागाच्या तीनही शाखांचे उपप्राचार्य, NCC विभाग प्रमुख डॉक्टर चंद्रभान चौधरी, राष्ट्रीय सेवा योजना प्रमुख डॉक्टर बंडेराव तराळ, कार्यालयीन अधीक्षक सुनील गोसावी, तसेच सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर सेवक व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी ॲडव्होकेट संदीप वरपे, महाविद्यालयाचे प्राचार्य माधव सरोदे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात येऊन अभिवादन करत उद्देशिकेचे वाचन करण्यात आले आहे.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
देशाच्या घटनेचे शिल्पकार, संविधानाचे निर्माते, भारताचे पहिले कायदेमंत्री विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या मी सर्वप्रथम सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. आज आमच्या सद्गुरू गंगागीर महाराज कॉलेजच्या वतीने जय भीम पदयात्रा कोपरगावमध्ये आमचे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सरोदे सर आणि सर्वच उपप्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांच्या सहभागाने आज ही पदयात्रा आम्ही या ठिकाणी काढली. कर्मवीर अण्णांनी जेव्हा रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली, तिचा उद्देश हाच होता की ग्रामीण भागातील गोरगरीब बहुजन विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे. आणि निश्चितच ही प्रेरणा शाहू महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्यापासूनच घेऊन या संस्थेची वाटचाल आजपर्यंत चालू आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून ही पदयात्रा महाविद्यालयाच्या वतीने काढण्यात आली. राष्ट्रपुरुषांचे जयंती असो, पुण्यतिथी असो, ही नेहमीच आपल्याला पुढचे विचार आणि प्रेरणा पुढच्या पिढीला देतात. मागेही शिवजयंतीला आपल्या महाविद्यालयाच्या वतीने छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापर्यंत कॉलेजपासून पदयात्रा महाविद्यालयाने काढली होती. आणि आजही महाविद्यालयापासून 14 एप्रिलच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यापर्यंत ही पदयात्रा सर्व विद्यार्थी, आमचे NCCचे कॅडेट, सगळेच लोक, आम्ही सगळे त्याच्यामध्ये सहभागी झालो. आंबेडकरांचे विचार निश्चितच भावी पिढीला प्रेरणादायक आहे. आणि आज आपण जी परिस्थिती आजूबाजूच्या जगामध्ये बघतो, तर डॉक्टर बाबासाहेबांनी जे संविधान आपल्याला दिलं आणि त्या संविधानच ह्या देशाचा पाया आहे हे वारंवार सिद्ध होतं. आणि संविधानामुळेच हा देश एक संघ, एवढ्या 18 पगड जाती आणि अनेक धर्म असूनही जो एकत्रित आहे, त्याचं मुख्य कारण हे संविधान आहे. आणि त्या संविधानाच्या उद्देशिकेचे आज या ठिकाणी विद्यार्थ्यांसमोर आम्ही सगळ्यांनी वाचन केलं आणि निश्चितच इथून पुढच्या काळामध्ये या आमच्या विद्यार्थ्यांना या आजच्या उपक्रमातून एक जबाबदार नागरिक म्हणून घडवण्याकरता प्रेरणा मिळेल अशी आशा व्यक्त करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मी प्राचार्य डॉक्टर माधव सरोदे, श्री सद्गुरू गंगागीर महाराज सायन्स, गौतम आर्ट्स आणि संजीवनी कॉमर्स कॉलेज कोपरगाव यांच्या अंतर्गत आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंतीनिमित्त महाविद्यालयानं हे जय भीम पदयात्राचं आयोजन केलेलं होतं. ह्या पदयात्रेमध्ये माझे सर्व विद्यार्थी, माझे सर्व सहकारी प्रामुख्याने उपस्थित झाले. मला या ठिकाणी आवर्जून सांगावं वाटतं आहे की महाविद्यालय विकास समिती ज्यावेळेस महाविद्यालयाचं कामकाज बघत असते, तर आमच्या महाविद्यालय विकास समितीचे जनरल बॉडी सदस्य, रयत शिक्षण संस्था, त्याचबरोबर महाविद्यालय विकास समितीचे सदस्य आदरणीय ॲडव्होकेट संदीपजी वरपे साहेब ह्या रॅलीमध्ये सहभागी झाले. मी त्यांचं या निमित्तानं स्वागत व त्यांना धन्यवाद देतो. आमचे विद्यार्थी प्रत्येक गोष्टीसाठी कोणतीही ॲक्टिव्हिटी जी महाविद्यालयामध्ये राबवली जाते, वेगवेगळ्या रॅली आम्ही ह्या ठिकाणी काढत असतो आणि ह्या अखेरीस, ह्या वर्षाच्या अखेरीस हे शेवटचा उपक्रम मला ह्या निमित्तानं जाणवतं आहे की 14 एप्रिल ही तारीख जी आहे ती आपण आंबेडकर यांची जयंती साजरी करत असतो. फक्त विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सहभागी न करता विविध पद्धतीनं त्याचे विविध उपक्रम या निमित्तानं आम्ही घेत असतो. याचबरोबर आज आम्ही प्रश्नमंजुषा, त्याचबरोबर पदयात्रा आणि त्यांच्यावरती विशेष असं व्याख्यान आम्ही आयोजित केलेलं आहे. त्याबद्दल मी माझे सर्व सहकारी प्राध्यापक, त्यामध्ये शिक्षक, शिक्षकेतर, त्याचबरोबर विद्यार्थी, विद्यार्थिनी, सर्व महाविद्यालय विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट भगीरथ शिंदे साहेब, त्याचबरोबर सर्व महाविद्यालय विकास समितीचे सदस्य, या निमित्ताने मी त्यांचं अभिनंदन करतो की आम्हाला अशा विविध ॲक्टिव्हिटीमध्ये प्रोत्साहन दिल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.